हा प्रश्न योग्य आहे का म्हणजे पाण्याअभावी सभा रद्द झालेली आहे मीडियाच्या बांधवाला एक विनंती तुम्ही जाणीवपूर्वक आमच्या या सभेला कॅन्सल का झाली याच स्तोभ माजवू नका म्हणजे लोकार्थाच्या हितानं आणि तमाम मराठा बांधवांच्या हिताच्या दृष्टीनं ही सभा काही काळ पुढे ढकलण्यात आलेली त्याला स्थगिती देण्यात आलेली आणि त्याला पाण्याचं कारण काय दिलंय कारण पाणी तर कारण आहेच पण ऊन वारा येणार अवकाळी पाऊस ह्या सगळ्या गोष्टी याला कारणीभूत आहेत जेणेकरून काही जीवितला हानी होऊ नये सगळ्या आपले लहान लेकर येणार आहेत सहा कोटी समाज येणार आहे पाटील पाटीलने आता सांगितलं की एका हा कीवर लोक बाहेर पडणार आहेत त्याच्यामुळे ह्या सगळ्यांचा विचार करता सध्या या सभेला पाणी निसर्ग या गोष्टीमुळे सध्या स्थगिती समाजामध्ये या सभेबद्दल जो उत्साह होता तो कुठं तरी आता संपेल एकदम एक भारी उत्साह एकदम जबरदस्त उत्साह हो दोन जे लोक जाणार आहेत एक प्रेरणा घेऊनच चालले चायला म्हणजे असे कॅन्सल झाली आणि रडत बसणार नाहीत एकदम जबरदस्त उत्साह आहे त्याच्यामुळे काय हा लोड घ्यायचा नाही पत्रकार बांधवांना विनंती तुम्ही द्वारे सांगून टाका की ही सभा सध्याची स्थगिती भविष्यातली फार चार पावलं माग कमून घेते व आग त्याला मोठी झोप घेऊन शिकार करायची असते अगदी टप्प्यात कार्यक्रम होणार आहे चार पावलं मागे घेणार आहेत सगळं जमला होता सगळं जम सगळं जमला हो तो पाटलांनी जे सांगितलंय की एक जण बांधव उठला होता तो म्हणला होता काही जरी अभाव असला तर प्रत्येक जिल्ह्यात ते काम वाटून द्या ते काम आम्ही करू रे एकदम काही बांधवांच्या अशा तळमळीने भावना होत्या की ही सभा व्हायलाच पाहिजे होती कारण काही बांधवांनी हिंगोली परभणी या भागातील बांधवांनी दीड दीड दोन दोन लाख पॉम्पलेट छापलेत त्या भागात ते हिंडलेत साहजिक आहे त्यांच्या मनात काय की ही सभा व्हायला पाहिजे पण काय असते तरुण रक्त असते पत्रकार साहेब तरुण रक्त काय म्हणतं की स्वभाव व्हायलाच पाहिजे मग सापडचा विचार करीत नाही पाटलाचं अंतकरण किंवा आपल्या नियोजन करणाऱ्याचं अंतकरण किती मोठ आहे की तर कोणाच्या पायात पण काटा मारला नाही पाहिजे कोणाच्या डोक्यावर ऊन जास्त लागलं नाही पाहिजे धावपळ झाली नाही पाहिजे आणि शंभर टक्के वातावरण बघा आठ जून सात जून हा पाऊस येण्याचा काळ आहे सुरुवातीचा वारा वादळाचा पाऊस आहे त्याच्यामुळे हे सगळं नियोजन हे सगळं ध्यानात घेऊन आणि पाण्याच्या अभावे सध्या या वेळेला स्थगिती देण्यात आली परंतु सभा कॅन्सल झाल्यामुळे जे पाटलाचं चार जून उपोषण आहे ते पण कॅन्सल होईल का नाही सभेच्या वेळी आता हो नियोजनाच्या वेळेस तुम्ही बघितलं असेल तुम्ही कव्हरेज करत होता की पाटलांना सगळ्या मायबाप जनतेने हात जोडून विनंती केली की तुम्ही यापुढे कसलंच उपोषण करायचं नाही उपोषण करून आपल्याला काही तुमच्या जीवाला धोका आहे असं सांगण्यात त्याच्यामुळे उपोषण पाटील बी करणार नाहीत त्या जनतेचं ते लेकरू स्वतःला लेकरू म्हणतात ना त्यामुळे ते जनतेचं ऐकणार आहेत त्यामुळं उपोषण काय करणार नाही